शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे 8 जून 2024 शनिवार. आजच्या दरम्यान राज्यात मान्सूनचे आगमन झालेले आहे. तसेच आज येत्या काही तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज लगेच येत्या काही तासांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज लगेच दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होऊन पावसाला सुरुवात होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पुढील 2 दिवस होऊ शकतो. तसेच कोकणात मात्र काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, दापोलीच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र पालघर आणि वलसाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. तसंच मित्रांनो, विदर्भात अकोला, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसराला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. तर अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.